उत्तर प्रदेशमधील एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये त्या पोलिसांनी केलेल्या कार्याचं अनेक लोकांनी कौतुक केलेलं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. भारतात गरिबांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. सोशल मीडियावरती व्हायरल झालेला हा व्हिडिओ पहा. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये पोलिसाचं कौतुक केल्याशिवाय तुम्ही राहणार नाही, कारण की एका पोलिसाने आई आणि मुलाला कशा प्रकारे यात्रेत मदत केलेली आहे पहा. आपल्या सर्वांना माहीत आहे की यात्रा भरतात, परंतु अनेक जणांकडे पैसे नसतात. असंच काहीसं मुलगा आणि आई यांच्याकडे पैसे नसल्यामुळे ते रस्त्याच्या कडेला बसलेले असतात. हे पोलिसांनी पाहिल्यानंतर अक्षरशः त्यांना घेऊन तो यात्रेत गेला आणि आई आणि मुलांच्या आनंदासाठी इथं त्याने जे केलेलं आहे ते खरोखरच कौतुकास्पद आहे. डिसेंबर एंडिंगमुळे अनेक ठिकाणी यात्रा किंवा फेस्टिवल हे भरलेले असतात. यामधीलच यू पी पोलिसांनी केलेले कार्य खरोखरच कौतुकास्पद आहे. अशा पोलिसांची खरंच गरज आहे, अशा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.